आज बनवूयात विदाऊट ब्रेड सँडविच. त्यासाठी साहित्यामध्ये एक टोमॅटो, एक कांदा, एक बीटरूट, पनीर, कोथिंबीर, चीज ट्यूब, पिझ्झा ऑरिगॅनो घेतलेला आहे. चॉपिंग बोर्डमध्ये कांदा कट करून घेतला आणि चॉप करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने अगदी बारीक असा टोमॅटोही तसाच कट करून घ्यायचा, बीटरूटही तसंच कट करून घ्यायचं. सगळ्या भाज्या चॉपिंग कटरमध्ये घालून चांगल्या चॉप करून झाल्या की पॅनमध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, चॉप केलेला पनीर सगळं व्यवस्थित घालून लाल तिखट मीठ घालून पाणी आटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. परतून घेतलेलं मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं. डोशाच्या बॅटरमध्ये थोडंसं मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. सँडविच पात्राला तूप लावून ग्रीस करून घेतल्यानंतर वरून असं डोसा बॅटर अगदी पातळ असं पसरवून घ्यायचं. जर घट्टसर पसरवलं तर आतून कच्चं राहील, त्यामुळे पातळ असं पसरवून घ्यायचं. वरून जे स्टफिंग बनवून घेतलेलं आहे तेही यामध्ये ॲड करून घ्यायचं. वरून कोथिंबीर भुरभुरायची. तुम्हाला आवडत असेल तर वेगळे मसाले घातले तरीही चालतील. मी इथे पिझ्झा ऑरिगॅनो, लाल तिखट, चिली फ्लेक्स घातलं आणि मुलींसाठी बनवते त्यामुळे कमी तिखट बनवलेलं आहे. तुम्ही जास्त तिखटही बनवू शकता. वरून थोडंसं तूप घालून घ्यायचं. ज्या पद्धतीने खालच्या बाजूला पातळ असं बॅटर पसरवून घेतलं होतं तसंच वरच्या बाजूनीही बॅटरची पातळ लेअर पसरवून घ्यायची. दोन्ही बाजूनी चांगलं पसरवून घेतल्यानंतर तुपाचं थोडंसं बोट घेऊन वरचं सँडविच पात्रालाही चांगलं तूप ग्रीस करून घ्यायचं. बंद करून दोन्ही बाजूनी एक 5 मिनिटापर्यंत छान खरपूस असं सँडविच भाजून घ्यायचं. डोसा बॅटर असल्यामुळे सँडविच भाजायला थोडा वेळ लागतो, परंतु 5 मिनटं पेशन्सने छान भाजून घेतलं तर अगदी कुरकुरीत असं आपलं सँडविच रेडी होतं. त्यामुळे दोन्ही बाजूनी एक पेशन्स ठेवून व्यवस्थित भाजून घ्यायचं. ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने. पटकन किती निघतंय ते दाखवते मी तुम्हाला. पटकन असं दोन्ही बाजूनी तूप लावल्यामुळे निघलं जातं आपले सँडविच. आतून अगदी मस्त फुल भरलेलं सँडविच आपलं रेडी आहे. वरून असं चीज क्यूब थोडी ग्रेट करून घालायची. रेसिपीचा लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर पाहू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.